नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा चोवीसावा. या पाठमध्ये आपण दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसमध्ये बघा ज्या प्रकारचे पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण बघा या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जरी बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करायला तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. पहिला प्रश्न आहे बघा, I am P प्रश्न आहे, कारण पहिली भारतीय विचारला आहे प्रश्नामध्ये. त्यासाठी बघा पहिले जे काही असतात ते अतिशय महत्त्वाचे असतात आणि त्यावर प्रश्न बघा भरपूर परीक्षेमध्ये विचारला जातो. तर प्रश्न आहे बघा पहिला, I W F विश्वचषकात पदक जिंकणारी पहिली भारतीय कोण बनली आहे? ज्यांचं नाव आहे बघा पर्याय क, बिद्याराणी देवी. बिद्याराणी देवी ह्या बघा I W F विश्वचषकात पदक जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय बघा ठरल्या आहेत. कशामध्ये तर I W F. आता ह्या बिद्याराणी देवी यांनी विश्वचषकात बघा पदक जिंकले आहे, तर त्या कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर बघा मणिपूर, मणिपूर या राज्याशी त्या संबंधित आहेत. त्यांनी बघा पं सॉरी पंचावन्न पंचावन्न किलो वजनी गटात पंचावन्न किलो वजनी गटात एकशे शहाण्णव किलोग्रॅम वजन उचलत बघा कांस्य पदक जिंकले आहे. आता I W F विश्वचषकात पदक जिंकणाऱ्या बिद्याराणी देवी पहिल्या, तर त्यामध्ये कोणते पदक जिंकले? तर बघा कांस्य पदक जिंकले. को किती व कोणत्या वजनी गटात? पंचावन्न किलोग्रॅम वजनी गटात बघा एकशे शहाण्णव के जी वजन उचलत त्यांनी कांस्य पदक जिंकले आहे. आता प्रश्न आहे I W F बाबत, तर I W एफची स्थापना झाली होती बघा एकोणीसशे पाच साली, मुख्यालय आहे लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी. दुसरा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न बघा I am P प्रश्न आहे. यावर्षी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित केली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, आपल्या भारतातील बघा मुंबई या ठिकाणी. आपल्या भारतातील मुंबई या ठिकाणी बघा मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ज्या काही स्पर्धा पार पडल्या बघा त्या आपल्या भारतातील मुंबई या ठिकाणी बघा पार पडल्या. आता आवृत्ती किती होती? तर बघा एकाहत्तरावी एकाहत्तरावी आवृत्ती होती. आणि यावर्षी बघा भारतामध्ये जवळपास अठ्ठावीस जवळपास अठ्ठावीस वर्षांनी बघा मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
आता थोडीशी माहिती घेऊया. तर भारताने बघा आतापर्यंत मिस वर्ल्ड हा जो काही किताब आहे तो किती वेळा जिंकला आहे? तर बघा सहा वेळा जिंकला आहे, सहा वेळा जिंकला आहे. आणि दोन हजार चोवीसच्या मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये भारतासाठी बघा नेतृत्व कोणी केले होते? तर बघा सिनी शेट्टी, सिनी शेट्टी यांनी बघा नेतृत्व केले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, दोन हजार चोवीसमध्ये भारताचे नेतृत्व मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये भारताचे नेतृत्व कोणी केले होते? तर बघा सिनी शेट्टी, सिनी शेट्टी यांनी केले होते. आता ज्या काही मिस वर्ल्ड आहेत बघा भारताच्या सहा, त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर बघा पहिली भारतीय मिस वर्ल्ड बनली होती एकोणीसशे सहासष्ट साली. पहिली भारतीय मिस वर्ल्ड बनली होती एकोणीसशे सहासष्ट साली. कोण होती? तर बघा रीटा फारिया, रीटा फारिया होती बघा पहिली मिस वर्ल्ड भारताची. दुसरी बनली होती एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ऐश्वर्या राय. तिसरी होती बघा एकोणीसशे सत्त्याण्णव साली डायना हेडन. एक चौथी होती एकोणीसशे नव्याण्णव साली युक्ता मुखी. पाचवी होती बघा दोन हजार साली प्रियंका चोप्रा. सहावी होती दोन हजार सतरा साली मानुषी छिल्लर. ह्या बघा सहा कोण कोण पूर्ण एकदा नावं सांगतो. रीटा फरिया पहिल्या, दुसऱ्यात बघा ऐश्वर्या राय, तिसऱ्यात डायना हेडन, चौथ्या आहेत युक्ता मुखी, पाचव्या आहेत प्रियंका चोपडा, सहाव्या आहेत मनुषी छिल्लर. आता प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणी मिस वर्ल्ड हा किताब जिंकलेला नाही? तर ही बघा सहाची सहा नावे लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला. त्यामध्ये पहिले कोण आणि शेवटचे कोण हे देखील बघा लक्षात ठेवायचे आहे. आता पार पडली बघा एकाहत्तरावी, कोठे पार पडली? मुंबई, भारतामधील मुंबई या ठिकाणी पार पडली. कितवी आवृत्ती होती? एकाहत्तरावी आवृत्ती होती. आता एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन मुंबई या ठिकाणी करण्यात आले. तर त्या तर मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा त्याचे विजेते बनले आहेत क्रिस्टिना पिस्कोवा. एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड मिस वर्ल्ड विजेता कोण बनले आहेत? तर बघा क्रिस्टिना पिस्कोवा, क्रिस्टिना पिस्कोवा बनल्या आहेत एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसच्या बनलेल्या आहेत. आणि याच वेळेला बघा नीता अंबानी यांना ह्युमॅनिटेरियन पुरस्काराने देखील बघा गौरविण्यात आले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर नीता अंबानीला बघा कोणत्या पुरस्काराने गौरविण्यात आले होते? तर बघा ह्युमॅनिटेरियन या पुरस्काराने बघा गौरवण्यात आले होते. तिसरा प्रश्न आहे, भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? I am P प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, ज्याचं उत्तर आहे राज्यसभा. राज्यसभा हे बघा भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह असते. आता राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असते. तर बघा राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर बघा राज्यसभेचे अध्यक्ष किंवा सभापती असतात बघा उपराष्ट्रपती. भरपूर बघा प्रश्न परीक्षेमध्ये पडला आहे. तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष किंवा सभापती कोण असतात? तर बघा उपराष्ट्रपती हे बघा त्याचे अध्यक्ष असतात. आता उपराष्ट्रपती असतात, तर आता सध्या उपराष्ट्रपती कोण आहेत? तर बघा जगदीप धनखड हे आहेत. म्हणजेच बघा राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण? तर बघा जगदीप धनखड. आता भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह राज्यसभा आहे, तर कनिष्ठ सभागृह कोणते? तर बघा लोकसभा. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ कनिष्ठ सभागृह आहे लोकसभा. आता लोकसभेचे देखील बघा अध्यक्ष आपण माहिती करून घेऊया. तर बघा लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आहेत. बघा ओम बिर्ला हे आहेत. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारताची संरक्षण कंपनी एच ए एलने कोणत्या देशाला दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस विमाने निर्यात केली आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड गयाना. गयाना या देशाला बघा भारताची संरक्षण कंपनी एच ए एलने दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस विमाने ही बघा निर्यात केली आहेत. पुढचा प्रश्न आहे पाचवा, यशवंतराव चव्हाण यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून बघा साजरा करण्यात येतो? याचं उत्तर आहे बघा पर्याय अ समता दिवस. तर यशवंतराव चव्हाण यांचा जन्मदिवस हा बघा समता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस मध्ये कितव्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी बघा मतदान होत आहे किंवा होणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क अठराव्या. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पडणार म्हणजे पडणारच, शंभर टक्के गॅरंटी. तर बघा दोन हजार चोवीस मध्ये अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी बघा मतदान हे सध्या होत आहे. महाराष्ट्रामध्ये बघा पाच टप्प्यांमध्ये मतदान होत आहे लोकसभेचे, आणि भारतामध्ये विचार केला तर बघा सात, भारतामध्ये सात आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये बघा मतदान होत आहे. यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कितव्या लोकसभेसाठी निवडणूक होत आहे? तर अठराव्या लोकसभेसाठी निवडणूक आहे. सतराव्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? तर बघा ओम बिर्ला हे आहेत. आता प्रश्न आहे निवडणुकीबाबत, तर बघा भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आता महाराष्ट्रामध्ये पहिला टप्पा कोणत्या दिवशी सुरू झाला? तर बघा एकोणीस एप्रिलला. एकोणीस एप्रिलला बघा महाराष्ट्रामध्ये पहिला टप्पा हा बघा सुरू झाला आणि शेवट कोणत्या दिवशी झाला, तर शेवटचा पाचवा टप्पा कोणत्या दिवशी पार पडला, तर बघा वीस मे, एकोणीस एप्रिलला सुरुवात झाली आणि वीस मे ला बघा शेवटचा टप्पा हा महाराष्ट्रामध्ये पार पडला. आता प्रश्न निवडणुकीबाबत आहे, तर बघा भारतामध्ये दर पाच वर्षांनी बघा लोकसभा निवडणूक ह्या बघा पार पडत असतात. दर किती वर्षांनी, तर पाच वर्षांनी बघा निवडणुका पार पडत असतात. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तर लोकसभा सदस्यांचा कार्यकाळ हा बघा किती वर्षांचा असतो, तर तो देखील बघा पाच, पाच वर्षांचा असतो. सातवा प्रश्न आहे, वनतारा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या समूहाचा आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, अंबानी समूह. तर वनतारा हा प्रकल्प खालीलपैकी बघा अंबानी या समूहाचा आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भूतानच्या ऑर्डर ऑफ ड्रुक ग्याल्पो या पुरस्काराने बघा कोणास सन्मानित करण्यात आलेले आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क, भारताचे पंतप्रधान बघा नरेंद्र मोदी यांना बघा भूतानच्या order of the Druk Gyalpo या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. रतन टाटा यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने बघा प-, सन्मानित करण्यात आलेले आहे? तर बघा ऑस्ट्रेलिया या देशाच्या order of Australia, order of Australia पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. शशी थरूर यांना फ्रान्सच्या सर्वोच्च पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. दोन हजार तेवीस साली Chevalier de la the Legion of Honour या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे बघा शशी थरूर यांना. त्यानंतर द्रौपदी मुर्मू यांना बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले बघा द्रौपदी मुर्मू यांना. आता नरेंद्र मोदींना बघा पहिला शिवसन्मान पुरस्कार तसेच बघा पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हे दोन महत्त्वाचे पहिले पुरस्कार बघा नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेले आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, लद्दाख. लद्दाख हा बघा क्षेत्रफळानुसार बघा सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे. आता सर्वात मोठा लद्दाख आहे तर सर्वात लहान कोणता? याचं उत्तर आहे बघा लक्षद्वीप. लक्षद्वीप हा बघा क्षेत्रफळानुसार बघा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. आता लोकसंख्येचा विचार केला तर लोकसंख्या च्या बाबतीत बघा दिल्ली दिल्ली हा बघा सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे आणि सर्वात लहान जरी विचारला तर त्याचं उत्तर देखील बघा लक्षद्वीप हेच असणार आहे. क्षेत्रफळानुसार तसेच लोकसंख्येनुसार बघा लक्षद्वीप हे बघा सर्वात लहान रा लहान केंद्रशासित प्रदेश आहे. क्षेत्रफळानुसार लडाख सर्वात मोठा आणि लोकसंख्येचा विचार केला तर दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश बघा सर्वात मोठा आहे. आता राज्यांचा जर विचार केला तर बघा क्षेत्रफळानुसार राजस्थान हे बघा सर्वात मोठे राज्य आहे, गोवा हे सर्वात लहान राज्य आहे. नंतर लोकसंख्येचा विचार केला तर बघा उत्तर प्रदेश लोकसंख्येच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे आणि सिक्कीम लोकसंख्येच्या बाबतीत बघा सर्वात शेवटी किंवा लहान आपण म्हणू शकतो. तर सर्वात लहान राज्य कोणते लोकसंख्येच्या बाबतीत तर सिक्कीम हे राज्य असणार आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन कोणी लिहिलेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ बाबा पद्मनजी. तर मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी बघा यमुना पर्यटन ही महत्त्वाची कादंबरी बघा परीक्षेमध्ये विचारली जाते. तर ही बघा कोणी लिहिली आहे तर बाबा बाबा पद्मनजी यांनी लिहिलेली आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र संघाने दोन हजार चोवीस हे वर्ष कशाचे वर्ष म्हणून बघा घोषित केलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब आंतरराष्ट्रीय उंट वर्ष. तर संयुक्त राष्ट्र संघाने दोन हजार चोवीस हे वर्ष बघा कशाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे तर आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून बघा घोषित केलेले आहे. दोन हजार तेवीसला कोणते वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले होते तर बघा आंतरराष्ट्रीय बाजरीचे वर्ष, आंतरराष्ट्रीय बाजरीचे वर्ष म्हणून बघा घोषित करण्यात आले होते दोन हजार तेवीस साली. बारावा प्रश्न आहे, जागतिक वन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब एकवीस मार्च. तर जागतिक वन दिवस हा बघा एकवीस मार्च या दिवशी साजरा करण्यात येतो. आता वीस मार्चला कोणता दिवस साजरा करण्यात येतो तर बघा जागतिक चिमणी दिवस. बावीसला साजरा करण्यात येतो बघा जागतिक जल दिवस. चोवीसला साजरा करण्यात येतो जागतिक क्षयरोग निर्मूलन दिवस.
तेरावा प्रश्न आहे, मराठी भाषेत नाट्य छटाकार म्हणून बघा कोणास ओळखले जाते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क शंकर काशीनाथ गर्गे. मराठी भाषेत नाट्य छटाकार म्हणून बघा शंकर काशीनाथ गर्गे यांना बघा ओळखले जाते. पुढचा चौदावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे किंवा कोणत्या ठिकाणी आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ Washington America, Washington D C America या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय आहे. आता जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी कशाचे मुख्यालय आहे? तर बघा जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ तसेच डब्ल्यू एच ओ या दोन संस्थेचे मुख्यालय हे बघा जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. जागतिक आरोग्य संघटना तसेच जागतिक व्यापार संघटना या दोघांचे मुख्यालय आहे बघा जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. आता इंटरपोलचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा लिओन्स फ्रान्स, लिओन्स फ्रान्स या ठिकाणी इंटरपोलचे मुख्यालय आहे. आणि ब्रुसेल्स बेल्जियम, ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी बघा नाटोचे, नाटोचे मुख्यालय आहे. आता आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हेग, हेग या ठिकाणी आहे बघा आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय. पंधरावा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय गीताचे रचनाकार खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क ड बंकिमचंद्र चॅटर्जी. बंकिमचंद्र चॅटर्जी हे बघा भारतीय राष्ट्रीय गीताचे रचनाकार आहेत. आता भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? तर बघा वंदे मातरम. वंदे मातरम हे बघा भारताचे राष्ट्रीय गीत आहे. भारताचे राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत असं विचारलं नाही तर भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? तर जनगण मन हे बघा भारताचे राष्ट्रगीत आहेत. आता ते कोणी लिहिले? तर रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी बघा भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे जनगण मन. आणि भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? तर बघा बंकिमचंद्र चॅटर्जी. कोणते आहे? तर वंदे मातरम. सोळावा प्रश्न आहे, भारताने आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क विकासशील. विकासशील यांची बघा भारताने आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी बघा नियुक्ती केलेली आहे. इंद्रमणी पांडे बिमस्टेकच्या सरचिटणीस बनलेले आहेत. अजय बंगा हे बघा जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत. आणि निधू सक्सेना हे बघा महाराष्ट्र बँकेचे, बँक ऑफ महाराष्ट्राचे बघा एम डी आणि सी ई ओ आहेत.
आता पाहूया जे काही दिवसाचे चालू होण्याचे प्रश्न आहेत बघा, त्याचा पाठ असणार आहे एकशे पंधरावा. या पाठमध्ये आपण बावीस मार्च दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण बघा कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, भारतीय उद्योग महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क संजय संजीव पुरी. संजीव पुरी यांची बघा भारतीय उद्योग महासंघाच्या अध्यक्षपदी बघा नियुक्ती झाली आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचा हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब इराण. तर इराण या देशाचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचे बघा नुकतंच हेलिकॉप्टर दुर्घटनेत बघा मृत्यू झालेला आहे. आता भारताचे जनरल होते बघा जनरल बिपिन रावत, भारताचे पहिले सी डी एस, यांचा देखील बघा हेलिकॉप्टर दुर्घटनेत बघा मृत्यू झालेला होता. आता इराणचे राष्ट्रपती आहेत बघा इब्राहिम रईसी. तर बघा राष्ट्रपती या पदावर असताना निधन झालेले इराणचे हे बघा दुसरे राष्ट्रपती आहेत. कितवे तर दुसरे पदावर असताना निधन झालेले दुसरे राष्ट्रपती आहेत. तिसरा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्टवर माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी भारताची सर्वात वयस्कर महिला कोण ठरली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड ज्योती आत्रे. ज्योती आत्रे ही बघा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी भारताची सर्वात वयस्कर महिला बघा ठरली आहे. आता माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला कोण? तर बघा अरुणिमा सिन्हा. अरुणिमा सिन्हा ही बघा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला आहे. आता परतीय पहिली भारतीय महिला कोण माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या शिखर सर करणारी? तर बघा बचेंद्री पाल ही बघा पहिली भारतीय महिला आहे माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या अंतराळ संस्था चंद्रध्रुवीय शोध मोहीम लुपेक्स राबविणार आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ भारत आणि जपान. तर भारत आणि जपान हे दोन देश बघा अंतराळ संस्था चंद्रध्रुवीय शोध मोहीम लुपेक्स राबविणार आहेत. पुढचा पाचवा प्रश्न आहे, देशात कोणता दिवस हा राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिन म्हणून बघा साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड एकवीस मे. एकवीस मे हा जो काही दिवस आहे तो बघा राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिन म्हणून बघा साजरा केला जातो. तसेच बघा एकवीस मे या दिवशी आंतरराष्ट्रीय चहा दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिवस हा देखील बघा साजरा केला जातो. आता पहिला चहा दिवस, पहिला आंतरराष्ट्रीय चहा दिवस कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला होता? तर बघा दोन हजार वीसला दोन हजार वीसला पहिला आंतरराष्ट्रीय चहा दिवस हा बघा साजरा केला गेला होता.
पुढचा सहावा प्रश्न आहे, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात सुरू आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब जपान. जपान या देशामध्ये बघा विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस या बघा सुरू आहेत. आता एक प्रश्न राहिला बघा, एकवीस मेला राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिन बघा साजरा केला जातो. आता त्यावर एक आठवलं म्हणून सांगतो, तर बघा जे काही राजीव गांधी आहेत बघा, तर भारताच्या अगोदर पंतप्रधान होते बघा, तर राजीव गांधी दिवंगत पंतप्रधानांच्या बघा सन्मानार्थ, कोणाच्या तर राजीव गांधी यांच्या सन्मानां सन्मानार्थ बघा एकवीस मेला राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिन बघा साजरा केला जातो. कोणाच्या सन्मानार्थ तर बघा राजीव गांधी यांच्या सन्मानार्थ. सातवा प्रश्न आहे, सी बी आय संस्थेच्या अतिरिक्त निर्देशकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच पर्याय अ ए वाय व्ही कृष्णा, पर्याय ब एन वेणुगोपाल. तर या दोघांची बघा सी बी आय संस्थेच्या अतिरिक्त निर्देशकपदी ही बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, इटालियन ओपन टेनिस मास्टर एक हजार स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणत्या देशाचा टेनिसपटू अलेक्झांडर इवरेव याने पटकावले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क जर्मनी. जर्मनी या देशाचे आहेत बघा इवरेव, अलेक्झांडर इवरेव, आणि यांनीच बघा इटालियन ओपन टेनिस मास्टर एक हजार स्पर्धा यामध्ये बघा पुरुष एकेरीचे विजेतेपद बघा पटकावले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे पंचवीस जीकेचे तसेच चालू गणिताचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.